Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
शेती पाणंद रस्ते आता मजबूत होणार, मंत्री चंद्रशेखर बावनकुळे. मंत्रालय, मुंबई येथे शेत पाणंद रस्ते यांचे मजबूतीकरण करण्यासंदर्भात समग्र योजना तयार करण्यासाठी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक पार पडली. राज्यातील ग्रामीण व शेतीप्रधान भागांमध्ये शेतरस्त्यांची आणि पाणंद रस्त्यांची स्थिती सुधारण्याची तीव्र गरज असून या रस्त्यांमुळे शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीपर्यंत सहज पोहोचता येते. शेतमालाची वाहतूक, तातडीच्या सेवा, सिंचनाची सोय आणि ग्रामीण विकास या सर्व गोष्टींसाठी या रस्त्यांचे चांगले जाळे असणे अत्यावश्यक आहे. याच पार्श्वभूमीवर एक समग्र आणि दूरदृष्टीने विचार केलेली योजना तयार करण्यावर या बैठकीत भर देण्यात आला. बैठकीत विविध जिल्ह्यातील सध्याच्या शेतरस्त्यांची स्थिती, त्यांचे जाळे, अपूर्ण रस्ते तसेच पावसाळ्यात वाहतुकीस अडथळा निर्माण करणारे भाग याचा सविस्तर आढावा घेण्यात आला. रस्त्यांच्या मजबूतीकरणासाठी एक शास्त्रशुद्ध आणि कार्यक्षम आराखडा तयार करण्यात यावा. या आराखड्यात स्थानिक गरजा, शेतकऱ्यांचे प्रत्यक्ष अनुभव आणि भौगोलिक अडचणी यांचा विचार करून तांत्रिक दृष्टिकोनातून उपाययोजना आखाव्यात, असे निर्देश अधिकाऱ्यांना दिले. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.